नमस्कार मित्रांनो, मी vikrant manore Jalgaon. आपल्याला HTMLची जी सिरीज आहे आपली, त्याच्यातला हा पार्ट 4 मी आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. या पार्ट 4मध्ये आपण काय करणार आहोत की HTMLमध्ये कशा पद्धतीने paragraphचं सेटिंग केलं जातं, paragraph मॅटर कसं लिहिलं जातं किंवा थोडंफार काय होईना ॲनिमेशन कसं केलं जातं ते आपण बघणार आहोत, किंवा एक लाईन कशी त्या ठिकाणी ग्राफिक म्हणूया, थोडंसं ग्राफिक ते कसं काढलं जातं ते आपण ह्या पार्ट 4मध्ये बघणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण HTMLच्या कोडिंग लिहिण्यासाठी नोटपॅडमध्ये जात आहोत. हे नोटपॅडचं किमान आपल्याला पहिल्या पार्टमध्ये सांगितलं की किमान एवढं तरी HTMLसाठी आपल्याला लागत असतं, किमान एवढे कोड लागतात. तर आपण आज paragraph मॅटरसाठी काहीतरी मॅटर या ठिकाणी घेऊया आणि ते टाईप करूया, किंवा इथून कॉपी पेस्ट केलं तरी चालेल, काही हरकत नाही. बघा, मी हे मॅटर आहे. समजा आपल्याकडे वेब पेजमध्ये हे मॅटर आहे, कंटेंट्स आहे हे, आणि आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की याला काहीतरी paragraph वाईज करा. तर आपण काय करणार आहे माहिती आहे का, समजा हे इथे पहिल्यांदा आपण काय करूया की इथे paragraphची सूचना कुठली ती वापरूया. तर लक्षात ठेवा, HTMLमध्ये P for paragraph, आणि मी या ठिकाणी paragraph केला, paragraph इथे कंप्लीट झालेला आहे. पुन्हा हा नेक्स्ट paragraph आहे, अजून हा या ठिकाणी हा paragraph complete झाला, आणि मी तिसरा paragraph घेतो आहे आणि हा paragraph complete झाला या ठिकाणी. म्हणजे paragraph command देण्यासाठी आपल्याला Pचा वापर करायला लागेल, आणि याला पण ओपनिंग टॅग आणि क्लोजिंग टॅग आहे, तर इथे पण ओपनिंग क्लोजिंग आणि इथेही ओपनिंग क्लोजिंग. तर हे लक्षात आलं का? आपलं छोटीशी वेबसाईट आहे की ज्यामध्ये भरपूर प्रमाणात मजकूर आहे. बोल्ड इटॅलिक अंडरलाईन आपण गेल्या वेळेस बघितलेलं आहे, तिथे जर करायचं असेल तर इथे आपण बोल्ड इटॅलिक करू शकतो. आपलं उद्दिष्ट ते नाही आहे की मॅटरला कशा पद्धतीने paragraphमध्ये लिहिलं जातं हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर मी सेव्ह करतो, हे 3 paragraph मी घेतले आणि हे सेव्ह केले आणि बघूया काय होतं आहे.
हे बघा या ठिकाणी हा paragraph इथून चालू झाला, इथे संपला. या ठिकाणी हा इथे paragraph चालू झाला, इथे संपला. हा इथे paragraph चालू झाला, या ठिकाणी संपलेला आहे. एक गोष्ट महत्त्वाची आहे की मी जाणून बुजून स्पेस ठेवला आणि तुम्हाला हे दर्शवण्याचा प्रयत्न केला की बघा हा paragraph आहे की नाही, आणि आपण होकारला होकार दिला. पण मित्र, तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट सांगू इच्छितो की मॅटर जर हे असं राहिलं असतं, हे बघा आता काय करतोय मी, सगळं मी एकत्र केलं हे मॅटर. आता याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचे paragraph दिसत नाहीये. म्हणजे मुळात मी ज्या वेळेला वेब पेज एडिटरमध्ये लिहिलं ना ह्या इथे अगोदर, ते मुळात पॅरेग्राफमध्येच असं वाटत होतं, पण नाही, मी हे असं रनिंग मॅटर लिहिलं आणि नंतर मला जिथे पाहिजे तिथे paragraph केलेले आहे. आता मला जिथे पाहिजे तिथे paragraph करेल हो मी, म्हणजे असं नाही आहे की मी ते कट करून पेस्ट केलं म्हणजे तिथेच paragraph यायला पाहिजे. बघा ना, मी कंटिन्युअस लिहिलेलं आहे इथे, आणि I am very sorry, मी हे सगळं काढून टाकलं आपल्याला सोपं वाटण्यासाठी. बस हे काढलं इथे. अजून कुठे पी हाय, हा पण काढून टाका. हे रनिंग मॅटर आहे, हे पूर्ण रनिंग मॅटर आहे. ह्याच्यामध्ये कुठेच, हे बघा कुठेच पी नाही. मग आता मला इथपर्यंत, हा इथपर्यंत द्यायचा, कुठला इथपर्यंत द्यायचा, समजा इथपर्यंत, तर मग मी हा paragraph गेले, रनिंग मॅटर आहे, याला पी फॉर paragraph सुरुवात झाली. हे राहू द्या ना, हे जसं दिसेल तसं राहू द्या. मला इथपर्यंत पाहिजे होता समजा ह्या टेक्स्टपर्यंत, आणि इथे त्याला एंड केला, that's all. समजलं, सोपं झालं. म्हणजे हा एवढा paragraph झाला आहे. मग धिसपासून पुढचा paragraph चालू होईल. हा जरी ह्या ओळीत लिहिलेला असेल ना तरी हा खाली येईल ह्या पीमुळे, कारण आपण कोडिंग करतोय. समजा तो इथपर्यंत आहे, नोटपॅड इथपर्यंत आहे. गेल्या वेळचे paragraph आणि आताच्या पॅरेग्राफमध्ये मित्र हो फरक पडतो आहे. आपण रनिंग मॅटर पूर्ण लिहिलेलं असं गृहीत धरून चला आणि मग त्याला paragraph करा. तिसरा paragraph आता व्यवस्थित झालं. सेव्ह करा, रन करा. बघा हे जे अगोदर आहे ना याच्यात आणि त्याच्यात फरक बघा. हे बघा paragraph वाढलेला आहे इथे. हा बघा paragraph, हे जे मॅटर आहे ना हे मॅटर सलग लिहिलेलं आहे आपण बघा. आणि त्यावेळेला नेमकं त्या ठिकाणी गॅप होता म्हणून आपली गैरसमजूत झाली असेल तर हा तर गॅप दिसतोच आहे म्हणून तिथे गॅप आला का नाही. हे सलग रनिंग मॅटर आहे आणि आपण त्याला paragraph वाईजमध्ये रूपांतर केलेलं आहे. हे बघा त्याचं HTML page कसं दिसतं. हे साधं पेज आहे मित्र हो आणि HTML page आहे.
आता याच्यामध्ये अजून थोडंसं पुढे जाऊया आपण. ते म्हणजे मला paragraph जे आहेत ना ते अलाईन करता येतात. म्हणजे कसं, तर मला हे जे paragraph आहे ना हे लेफ्ट अलाइनमेंट आहे, हा डाव्या बाजूपासून, हा मला राईट पाहिजे असेल तर मी राईट अलाइनमेंट करू शकतो आणि हा सेंटर अलाइनमेंट करू शकतो. असं होतं का आपण बघूया. त्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, पीच्या पुढे टॅगच्या पुढे आपण पहिल्यांदा असं करतो आहे, टॅगच्या पुढे एक शब्द लिहितोय ज्याला म्हणतात align is equal to double कोटेशनमध्ये left, म्हणजे हा लेफ्ट साईडला अलाइनमेंट होईल. Paragraph align to the left side. क्लोजिंगला फक्त पी, इथे second paragraph align is equal to right, RIGHT. आणि शेवटचा paragraph हा बघा, align is equal to center. म्हणजे मी या ठिकाणी जो टॅग आहे त्या टॅगच्या पुढे एक व्हॅल्यू दिली, याला व्हॅल्यू म्हणतात. ही व्हॅल्यू आपण एक याला कॅरेक्टरिस्टिक म्हणतात, अलाइन नावाची कॅरेक्टरिस्टिक्स आहे आणि ही व्हॅल्यू दिलेली. व्हॅल्यू ही आपल्याला डबल कोटेशनमध्येच द्यायची हा नियम आहे. स्पेलिंग मिस्टेक होता कामा नये. लेफ्टचं तुम्ही LEEFT जरी केलं तरी ते येणार नाही. बघा मी सेव्ह करतोय आणि हा बघा तो आता कसं होतोय. पहिलेचा असा दिसला, बघितला आपण, आता बघा कसा दिसतो. मी रिफ्रेश करतोय, हे बघा लेफ्ट अलाइनमेंट, डाव्या बाजूने अलाइनमेंट झाला paragraph, हा उजव्या बाजूने अलाइन झाला बघा, हा उजव्या, आणि हा सेंटरला अलाइन झाला बघा. म्हणजे हे एवढं जे अंतर गेलं ना तेवढंच इथेही अंतर गेलं बघा इथे. म्हणजे हा लेफ्टकडनं अलाइनमेंट झाला, राईटला मागे पुढे आहे, हा राईटकडनं अलाइनमेंट झाला, लेफ्टला मागे पुढे आहे आणि हा सेंटरला अलाइनमेंट झाला. तशी जस्टिफाय नावाची पण कमांड आहे, मी त्या पुढच्या भागात आपल्याला जस्टिफाय कमांड सांगेल. आणि अजून एक कमांड मी या ठिकाणी घेतोय, थोडीशी ॲनिमेटेड गेल्या वेळेला सांगितल्याप्रमाणे, तर आपण थोडंसं ॲनिमेशन करूया. इथे आपण काय करू, श्री गणेश शब्द लिहूया आणि त्याला स्क्रीनवर थोडंसं ॲनिमेट करूया, म्हणजे स्क्रॉल व्हायला पाहिजे. जर आपल्याला ॲनिमेशन पाहिजे असेल तर HTML मध्ये एक टॅग आहे ज्याचं नाव आहे मार्क्यू, MARQUE, आणि हा closing tag MARQUE, sorry. आजचा लेसन संपतोय, बघूया काय होते. बघा मार्क्यू नावाची कमांड दिलेली, रिफ्रेश करतोय बघा. तर या ठिकाणी याला सपोर्ट नाही होत असावा, marquee. तर या ठिकाणी हा सपोर्ट करायला हवा होता, अन्यथा आपल्याला या ठिकाणी रिफ्रेश करतो आहे तर इथे श्री गणेश शब्द आला असता मित्र ह्या ठिकाणी इथून, आणि तो असाच स्क्रॉल झाला असता. I am sorry, पुढच्या वेळेला आपण हे बघूया. Thank you, nice to meet you.